सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरत वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी चोवीस तास जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक ॐ गगनगिरी हॉस्पिटल आणि अतिदक्षता विभाग. उपलब्ध सेवा: अतिदक्षता विभाग, कृत्रिम श्वासोच्छवास, डिजिटल ई सी जी, अर्धांगवायू, अपघात, डोक्यास मार लागलेले पेशंट्स, सर्व प्रकारचे हृदयविकार, सर्पदंश आणि विषबाधा उपचार, सर्व अत्यवस्थ रुग्णांसाठी उपचार, pathological lab, C T scan. Om Gagangiri hospital आणि अतिदक्षता विभाग. Doctor Satish Ranganath Varpe, M D medicine, Pune. हृदयरोग, मधुमेह, दमा तज्ज्ञ. चोवीस तास अत्यावश्यक सेवा. ॐ गगनगिरी हॉस्पिटल. ठिकाण नवीन नगर रोड, नवीन प्रांत ऑफिस समोर, बँगलोर बेकरीच्या गल्लीत, संगमनेर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंचवीस पस्तीस आणि सत्तर अडतीस शून्य तीन चाळीस चौतीस. ॐ गगनगिरी हॉस्पिटल, संगमनेर.